नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर लाईव्ह घेतले मित्रांनो. आपली नाईट ड्युटी चालू नाही का, त्याच्यामुळे बरेच व्हिडिओ वगैरे बनवते येऊन राहिले. आजचा व्हिडिओ बा. हे असे दररोज मारामारी करीत आहे. सांगा बरं काय करायचं यांचं. नमस्कार मित्रांनो, हे वानर आहे ना असे मारामारी करते, फुल तुडवातुडी चालू कार्यक्रम. आता काय करावं यांना सांगा बरं. फुल तुडवातुडी बाय. ही सफेद आहे ना, ऐकत नाही बरं काही. सफेद लय अगोचर, ते लाल लय अगोचर आहे. ते आले आले ते. हिचे पिल्लं आहे बरं का मित्रांनो, लय लहान, आता चांगले झाले. आता लय ताण द्यायला लागले, वैताग द्यायला लागले दोघं. यांच्या अशा दररोज मारामारी चालू राहते. मित्रांनो, व्हिडिओ टाकायला सुरुवात करायची आपल्याला पुन्हा एकदा नाही का, पण कामामुळे ना वेळच भेटत नाही. आता कंटिन्यू नाईट चालू आहे ना, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला वेळ भेटून नाही राहिला. अशी मारामारी चालू राहते या दोघांच्या दररोज. आपण नेमकं रात्रपाळीला राहतो. सांगा बरं, 2-2:30 वाजली आणि यांना झोपा नाही. किती डोक्याला ताण आहे सांगा बरं. ही अशा मारामाऱ्या यांच्या असं उगवलं यांना.
ही लाल लय अगोचर आहे लाल. ही लाल लय ताण देत. हे असं दररोज मारामारी करीत आहे. आपली नेमकी नाईट ड्युटी राहते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवते त्यांनी आपल्याला यांच्यावर. डॉगी डॉगी बरोबर. लय ताण देते दररोज दररोज मारामाऱ्या करीत आहे. तेव्हा चाललं तिकडे ते. ते काहीतरी कागद बिगद घेऊन आता ते गाडी पुसायचा कपडा तो घेऊन गेला तिकडे. हिला आलं नाही एक दिवस लय फटकाळ येणार. ते पडलं गपचित बैला की. सफरचंदाचं वाटोळं करून ठेवलं, सगळ्या पेट्या फोडून ठेवल्या. सांगा बरं बा, सगळ्या पेट्या फोडून ठेवले यांनी. चाललं तिकडे ते. गेलं मित्रांनो तिकडे. थोडं तिथं बसल बसल, थंडी वाजली. मग बाबा जे आहे ती फाईट दाखवू राहिला. आता काय करतो बाबा, ती आपली फॅमिलीच समजायची नाही का. आलं परत आला एक गेलं पाणी प्यायला तिकडे आणि पिऊन परत येईल इकडं वैताग द्यायला. सगळे कॅरेट पाडून ठेवले, सगळं सत्यानाश करून ठेवलंय. सकाळी मालकाचे बोलणे खावं लागलं मला. वर काय करू राहिलं नेमकं तिकडे. हे बसले इथं वर. काय कागद जमा करीत या, काय जमा करीत या, त्यांनाच माहिती. सगळा पसारा करून ठेवला तिथपर्यंत डायरेक्टली. हे झोपलं बरं झालं, नाही तर ते ताण देत होतं मोठं.
हे असं दररोज ताणी सांगा बरं. कागद खात्या काय काय तारा करीत आहे. अजिबात सुखानं जगून देते नाही बरं की. हे असं दररोज ताण तेव्हा तर सगळा सत्यानाश करून ठेवला. तर लाईक करीत चला, चॅनल सबस्क्राईब करा बरं आपल्यावाला. तेव्हा आता सगळी पलटण आली डायरेक्टली. जागेवर किती आले बा. आता परत चालू झालं यांचं मारा मार. ह्या हो द्या. फुल तुडा तुडी कार्यक्रम द्यायचा. ए अरे काही तुम्हाला आहे का नाही झोपा बिपा काही? बरं एवढ्याच एरियात करते बरं का, जिथं मी बसतो ना तिथं सगळं वाटोळं करून ठेवते ते. अंधारात गेलं. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मस्त डॉग आहे नाही का छोटे छोटे. म्हणजे ती तिकडे गेलं अजून किती आहे, 7 8 10, ही 4 आणि ती तिकडे 6 आहे, म्हणजे 10 आहे बरं का मित्रांनो. उड्या मारत मारत या तिकडे गेली ते डायरेक्ट. फुल मारा मारा चालू आहे यांची जोर जोर. आणि बस सुखानं बसून देणार नाही. चला मित्रांनो, शुभरात्री तुम्हाला, गुड नाईट. हे काही रातभर यांच्या मारामारा चालूच राहणार. दिवसाचे झोपा घेते आणि रात्रीचे असं ताण द्या मस्तपैकी. बरं त्यांना दूध बीध सगळं बरं का इथं. या बा अमूलचं आहे कॅरेट, याच्यामध्ये ना 2 दूध पिशव्या डॅमेज झाले. झाले चालू. रिक्षावाला एवढा रात्रीचा चालला डीजे लावून. ए झोपा रे झोपा, चला.
फुल मस्ती चालू यांची, फुल मस्ती नाही का? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा अशी गंमत आहे दोघांची. फुल ताण द्या एकमेकाला. आणि नुसती बोचका बाचकी चालू राहते रातभर. अरे ते गाडी पुसायचे कपडे खराब करून टाकले, काय करावं. चला, थंडी लय वाजू राहिली. तर नाशिकमधून व्हिडिओ तुम्ही पाहू राहिले बरं का, नाशिक जिल्ह्यातून खूप अशी थंडी आहे आपल्याकडे. चला, तुम्हाला शुभरात्री, गुड नाईट.